Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Swami Bhakti या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खास संदेश घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका, तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. परमेश्वर भक्तांसाठी कुठल्याही रूपात येऊन दर्शन देतात आणि त्यांच्या समस्या दूर करतात. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. मी आज तुम्हाला एक सुंदर कथा सांगणार आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका. पौराणिक कथेनुसार एकदा दोन ब्राह्मण वृंदावनाच्या प्रवासाला निघाले. त्यातील एक म्हातारा होता तर दुसरा तरुण होता. मार्ग लांब आणि कठीण होता, त्यामुळे त्या दोन्हीही प्रवाशांना प्रवास दरम्यान अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. त्या काळी गाड्या किंवा बसेस नव्हत्या. प्रवास दरम्यान तरुण ब्राह्मणाने वृद्ध ब्राह्मणाची खूप मदत केली. त्यामुळे वृद्ध ब्राह्मणाने वृंदावनाला पोचल्यानंतर कृतज्ञता व्यक्त करीत म्हटलं की हे तरुण, तू माझी खूप सेवा केली आहेस, माझी काळजी केलीस, मी तुझा अत्यंत आभारी आहेस. या सेवेच्या बदल्यात मी तुम्हाला बक्षीस देऊ इच्छितो. पण त्या तरुण ब्राह्मणाने हा पुरस्कार घेण्यास नकार दिला. त्यानंतर वृद्ध ब्राह्मण जिद करू लागला. मग त्या वृद्ध व्यक्तीने आपल्या तरुण मुलीचे लग्न त्या ब्राह्मण तरुणाशी करण्याचे वचन दिले. ब्राह्मण तरुणाने त्या वृद्ध व्यक्तीला समजावले की असे होऊ शकत नाही, कारण तुम्ही खूप श्रीमंत आहात आणि मी खूप गरीब ब्राह्मण आहे. तरीही वृद्ध ब्राह्मण आपल्या जिदवरती ठाम राहिला आणि काही दिवस वृंदावनामध्ये राहिल्यानंतर ते दोघेही घरी परतले. वृद्ध ब्राह्मण घरी परतल्यानंतर त्याने सर्व काही घरी सांगितलं की त्याने आपल्या मुलीचे लग्न एका ब्राह्मणाशी निश्चित केले. पण त्याच्या पत्नीला हे सर्व काही मान्य नव्हते. त्या वृद्धाची बायको म्हणाली की तू माझ्या मुलीचे लग्न त्या युवकाशी केले तर मी आत्महत्या करीन. आणि काळानंतर तरुण ब्राह्मणाला काळजी वाटू लागली की वृद्ध ब्राह्मण त्याचं वचन पूर्ण करेल की नाही. मग तरुण ब्राह्मणाचा संयम सुटला आणि त्याने वृद्ध ब्राह्मणाकडे जाऊन त्यांना त्याच्या वचनाची आठवण करून दिली. तो वृद्ध मौन राहिला आणि त्याला भीती वाटत होती की जर त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या तरुणाशी केले तर त्याची बायको आपला जीव देईल. त्यामुळे वृद्धाने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा ब्राह्मण तरुणाने त्याला आपल्या वचनाची आठवण करून दिली. तेव्हा वृद्ध ब्राह्मणाच्या मुलाने त्या तरुण ब्राह्मणाला घरातून बाहेर काढलं आणि म्हटलं की तो खोटा बोलतोय आणि त्याच्या वडिलांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तरुण ब्राह्मणाला म्हणाला की तुझ्या वडिलांनी शिवग्रहासमोर हे वचन मला दिलं आहे. तेव्हा त्या वृद्धाचा मोठा मुलगा, ज्याला देवावर विश्वास नव्हता, त्याने त्या तरुणाला म्हटलं की जर तू असे म्हणत असेल की देव त्याचा साक्षी आहे तर हे बरोबर आहे. जर देव प्रगट होऊन जर साक्षी देईल की माझ्या वडिलांनी तुला वचन दिलं आहे तर मी माझ्या बहिणीच्या सोबत तुझा विवाह करून देईल. तेव्हा तरुण म्हणाला, होय, मी भगवान श्रीकृष्णाला साक्षी म्हणून यायला सांगेल. त्याला भगवान श्रीकृष्णावर पूर्ण विश्वास होता की भगवान श्रीकृष्ण त्याच्यासाठी वृंदावनात नक्कीच येतील आणि माझ्या बाजूला साक्षी देतील. तेव्हा अचानक वृंदावनाच्या मूर्तीतून एक आवाज ऐकू आला की मी तुझ्याबरोबर कसा येऊ शकतो, मी तर फक्त एक मूर्ती आहे. तेव्हा त्या तरुणाने सांगितलं की जेव्हा मूर्ती बोलू शकते तर माझ्यासोबत येऊ पण शकते. तेव्हा श्रीकृष्णाने त्या युवकासमोर एक अट ठेवली, तू मला कोणत्याही दिशेने घेऊन जा, परंतु तू मागे वळून पाहणार नाहीस. तू फक्त माझ्या चालण्याच्या पावलांच्या ध्वनीनेच हे जाणून घेऊ शकशील की मी तुझ्या मागे येत आहे. त्या तरुणाने कृष्णाची ही अट मान्य केली आणि ते वृंदावनाकडे रवाना झाले. ज्या शहरात जायचे होते तेथे पोहोचल्यावर त्या युवकाला भगवान श्रीकृष्णाच्या पावलांचा आवाज येणं बंद झाला. तरुणाचा धीर सुटला आणि त्याने मागे वळून पाहिले. मूर्ती तिथे स्थिर झाली. आता ती मूर्ती पुढे जाऊ शकत नव्हती, कारण त्या युवकाने मागे वळून पाहिले होते. त्यानंतर तो तरुण धावत धावत नगरात पोहोचला. सर्व लोकांना एकत्र केले आणि त्यांना सांगितले की मी पहा भगवान श्रीकृष्णाला साक्षी म्हणून घेऊन आलो आहे. एवढ्या मोठ्या अंतरावरून इतकी मोठी मूर्ती इथपर्यंत कशी आली हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीतून सर्वांसमोर ब्राह्मण तरुणाची साक्षी दिली. त्यानंतर वृद्ध ब्राह्मणाच्या मुलीशी त्या तरुणाचे लग्न झाले. लग्नानंतर त्या तरुण ब्राह्मणाने श्रीकृष्णांचा सन्मान म्हणून त्या जागेवर एक मंदिर बांधले आणि आजही लोक त्या मंदिरात साक्षात कृष्ण गोपालाची पूजा करतात. निस्वार्थ भक्ती आणि प्रेमाने देवालाही जिंकता येतं. स्वामी भक्तांनो, आपल्या कर्माचे फक्त दोनच साक्षी असतात, एक आपला आत्मा आणि दुसरा परमात्मा. आपण खोटं बोलतोय की खरं बोलतोय, कोणाला वचन देतो किंवा देवाजवळ आपण प्रार्थना करतो, तर हे सर्व काही देव ऐकत असते. गुरु आपल्या शिष्याला खाण्यासाठी एखादी वस्तू देतात आणि गुरु सांगतात की अशा ठिकाणी जाऊन खा की जिथं तुला कोणीही बघणार नाही. मग तो शिष्य ती वस्तू घेऊन प्रत्येक ठिकाणी जातो. बंद रूममध्ये सुद्धा तो जातो आणि बघतो की मला कोणी बघत नाही का खातानी, पण तो ती वस्तू खाऊ शकत नाही, कारण त्याला माहीत असतं आजूबाजूला कोणीही नसलं तरी परमेश्वर हा साक्षी आहे आणि तो ती वस्तू खात नाही आणि गुरुकडे वापस येऊन गुरूंना ती वस्तू परत देतो आणि गुरूंना सांगतो की गुरुजी, मला कोणीही व्यक्ती बघत नसली तरीही परमेश्वर हा प्रत्येक ठिकाणी आहे आणि परमेश्वर हा मला बघत आहे, म्हणून मी ही वस्तू खाऊ शकलो नाही. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भाग्यवंत ठराल. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.